माननीय संदीप गुगे पोलीस अधीक्षक सांगली माननीय कल्पना बारवकर अपर पोलीस अधीक्षक सांगली तसेच माननीय प्रणिल गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज यांच्या मार्गदर्शनानुसार मिरज उपविभागात गुटखा हो व तंबाखूजन्य पदार्थांचा साठा विक्री व वाहतूक करणाऱ्या व्यक्तींवर प्रभावी कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या सदर सूचनानुसार आनंदराव घाडगे सहाय्यक पोलीस निरीक्षक व प्रभारी एम आय डी सी कुपवाड पोलीस ठाणे यांनी तात्काळ कारवाई करत संबंधित माहिती मिळवून पोलीस ठाण्याच्या डिटेक्शन ब्रँच डे बी पथक अधिकारी व अंमलदारांना सतर्क केले याप्रमाणे दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एम आय डी सी कुपवाड पोलीस ठाण्याचे पोलीस हेडकॉन्स्टेबल संदीप पाटील व पोलीस हेडकॉन्स्टेबल गजानन जाधव यांना एक इसम गुटखा विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली त्यानुसार अन्न व औषध प्रशासन विभाग सांगली येथील अधिकारी श्री अ अ पवार व ने जिनगर यांच्या उपस्थितीत पथकाने कुपवाड हद्दीतील प्लॉट क्रमांक सदुसष्ट समोर सापळा रचला सायंकाळी सुमारे चार चाळीस वाजता एक इसम मोटारसायकलवर पांढऱ्या पोत्यात काही वस्तू घेऊन येताना आढळला त्याला अडवून तपासणी केली असता पोत्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांचा मोठा साठा आढळून आला संबंधित मुद्देमाल व मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपाली कोळेकर करी या करीत आहेत एम आय डी सी कुपवाड पोलीस ठाण्याच्या या कारवाईबद्दल जिल्हा पोलीस दलाकडून समाधान व्यक्त करण्यात आले असून सांगली जिल्ह्यातील जनतेने अशा अवैध व्यापाऱ्याची माहिती तात्काळ पोलिसांना कळवावी असे आवाहनही करण्यात आले आहे